पक्ष नेत्यांच्या प्रमुखांच्या घरासमोर जाऊन जवाब दो जवाब दो हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं आणि पक्षप्रमुखांनी, प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे या ठिकाणी त्यांची पक्षाची भूमिका स्पष्ट करावी म्हणून uddhav thackeray असतील, त्याच्यानंतर अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री eknath shinde असतील आणि आज आमचा आंदोलनाचा शेवट हे sharad pawar साहेबांच्या या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. त्या sharad pawar साहेब, तुमच्या पक्षाची भूमिका काय? मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून आपल्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. आज आपण बघत असाल मराठा समाजाचा म्हणजे मराठा आंदोलनाचा आज या ठिकाणी हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष या ठिकाणी फायदा उचलत आहे आणि फक्त मराठा आंदोलनाचा राजकीय फायद्यासाठी हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष उपयोग करून घेत आहे. त्यामुळे मराठा क्रांती ठोक मोर्चा या सर्व पक्ष प्रमुखांना म्हणजे तुमच्या पक्षाची भूमिका काय ही मराठा समाजासमोर आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो.
तुमची भूमिका काय आहे ते सांगा. तुमची भूमिका काय आहे ते सांगा.
हे बघा, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं ही आमची भूमिका आहे. आणि आपण आपण आपल्याला माहिती असेल या महाराष्ट्राचे पवार साहेब हे चार वेळेस मुख्यमंत्री राहिले. किती वेळेस? चार वेळेस. आणि आज ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांची या ठिकाणी ओळख आहे. आपण बघत असाल आज महाराष्ट्रातला मराठा आणि ओबीसी वाद एकीकडे लागण्याचा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मराठवाड्याचा विशेषतः जास्त संभावना या ठिकाणी निर्माण झालेली मराठवाड्यात. आणि पवार साहेबांनी आता पुढाकार घ्यावा, सर्व पक्षीय नेत्यांची या ठिकाणी बैठक बोलवावी आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून पवार साहेबांनी पुढाकार घ्यावा यासाठी आज आम्ही
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी करताय, कशा पद्धतीने ते मिळावं असं?
तुम्ही राज राज ठाकरेंच्या घराबाहेर
ओबीसी मधनं ओबीसी मधून कशा पद्धतीने आरक्षण मिळावं?
एक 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 एक
ओबीसी मधून कशा पद्धतीने आरक्षण मिळावं तुमची मागणी?
हे बघा, मराठा समाजाला सरकार कोणताही असू द्या, याच्या अगोदर तेरा टक्के आरक्षण दिलं, सोळा टक्के आरक्षण दिलं, टिकलं का ते आरक्षण? नाही टिकलं. त्यामुळं हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष मराठा आंदोलनाचा या ठिकाणी उपयोग करून घेऊन राहिले. त्यामुळं टिकणारं आरक्षण कोणतं? जे मंडल पवार साहेब मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये छगन भुजबळ साहेबांना मंडल आयोगाच्या माध्यमातून या जवळपास एकशे सत्याऐंशी बोगस जाती त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. किती? एकशे सत्याऐंशी बोगस जाती त्याच्यामध्ये टाकलेले आहे. त्यामुळं मराठा समाजाची मागणी आहे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं, कारण तेच टिकणारं आरक्षण आहे.
कुणबी दाखले कुणबी दाखले कुणबी दाखले दिले जात आहेत, सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश काढलेला आहे.
हे बघा,
आता तुमच्या पुढे काय मागणी?
हे हे बघा, तुमच्या माहिती सांगू का, नवीन या ठिकाणी सरकारने या ठिकाणी काही केलेलं नाही. काय ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच या ठिकाणी कुणबी दाखले या ठिकाणी मिळत आहे. एकीकडे सरकार म्हणतंय अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. कोणत्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या हो? ज्यांच्या जुन्या नोंदी आहेत त्याच नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि त्यांनाच या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र या ठिकाणी भेटत आहे.
पवार म्हणतायत मी विरोधात आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन मी तयार आहे.
sharad pawar आंनी sharad pawar आंनी याच्या आधी त्यांची भूमिका sharad pawar आंनी याच्या आधी त्यांची भूमिका अनेक वेळा मोठ्या जाहीर व्यासपीठावरून मांडलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यावं, त्यासाठी केंद्रानं प्रयत्न करावे. मग असं असताना तुम्हाला पुन्हा त्यांच्याकडून भूमिका जाणून घेण्याची काय गरज नाही?
मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि मराठा समाजाची मागणी, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे.
बरोबर, हा,
आणि पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत. अहो हे आमच्यावर वेळ का बरं आली आज? या राज्याचे चार वेळेस मुख्यमंत्री राहिले पवार साहेब. पवार साहेबांनी आज पण ज्येष्ठ आहेत, त्यांनी या ठिकाणी पुढाकार घ्यावा. आता तुम्ही बघताय मणिपूरमध्ये काय झालं, हा त्याच्यानंतर
त्यांनी भूमिका मांडलेली आहे, त्यांनी
तुम्ही भेटणार का?
हे बघा, पवार साहेबांची पक्षाची भूमिका आम्हाला माहिती काय आहे काय नाही.
भूमिका अशी मांडलेली आहे, असं असताना तुम्ही त्यांना काय नाही?
आता पवार साहेबाला आम्ही या ठिकाणी भेटून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून तुमच्या पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा. नसता येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा जन आंदोलन फार मोठं उभं राहिलेलंच आहे. पण या राज्यकर्त्यांना सांगू इच्छितो, मराठा समाजाला जर आरक्षण नाही भेटलं तर येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. कशावरती
sharad pawar यांनी तुम्हाला वेळ दिलेली आहे का?
जरांगे जरांगे पाटील जरांगे पाटलांनी या ठिकाणी येत्या निवडणुका दोनशे अठ्ठ्याऐंशी किंवा काहीतरी निवडणुका लढवू किंवा पाडू असं म्हटलेलं आहे.
आता
त्या भूमिकेशी ठोक मोर्चाची काय भूमिका आहे?
जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा. कशाला आंदोलनाला? जर जरांगे पाटील मराठा समाजाला आजपर्यंत जरांगे पाटलांनी जेवढे आंदोलन केले, मग ते साष्ट पिंपळगाव असू द्या, त्याच्यानंतर आताच आंदोलन असू द्या, या प्रत्येक आंदोलनाला मराठा क्रांती ठोक मोर्चाने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या काळात पण जरांगे पाटील आंदोलनाला जे आंदोलन पुकारतील त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहील.
आता तुम्ही जरांगे पाटलांबरोबर आता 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 जरांगे पाटलांबरोबर का नाही जाते तुम्ही? आता जरांगे पाटलांबरोबर का नाही जाते?
हे
जरांगे भूमिकेला पाठिंबा असेल का?
राजकीय भूमिकेला पाठिंबा असेल का? ते म्हणतात लढायचं आता.
मी काय सांगतोय, एकोणतीस तारखेला जरांगे पाटील या ठिकाणी भूमिका घेणार आहेत. का इलेक्शन लढायचे, निवडून आणायचे की पाडायचे, किती एकोणतीस तारखेला भूमिका घेणार आहे. मराठा क्रांती ठोक मोर्चा जर जरांगे पाटील आंदोलन करणार असेल तर त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहणार आहे. आणि तीस तारखेला या ठिकाणी आम्ही मराठा क्रांती ठोक मोर्चा.
जरांगेंच्या बरोबर तुम्ही का आंदोलन करत नाहीये? त्यांची तर अशी भूमिका नाहीये नेत्यांच्या घरी जाण्याची.
आता मला सांगा, या महाराष्ट्रात सगळा मराठा समाज उतरतोय रस्त्यावरती, हा कोणता पक्ष या ठिकाणी त्यांची भूमिका स्पष्ट करू राहिला? त्यामुळं मराठा क्रांती ठोक मोर्चा एक प्रकारे या सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांना मराठा समाजासमोर आणण्याचं काम या ठिकाणी जर कोण करत असेल तर मराठा क्रांती ठोक मोर्चा करू राहिला.
छगन भुजबळ यांच्या घराबाहेर आंदोलन करणार का आणि कधी करणार?
छगन भुजबळ साहेब तर आज या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद लावण्याच्या या ठिकाणी काम करू राहिलं. भुजबळ साहेबांना पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो का भुजबळ साहेब आपण पण ज्येष्ठ आहात, विनाकारण आपण या ठिकाणी पुढाकार घ्यावा. येणाऱ्या काळामधला संघर्ष आम्हाला टाळायचा आहे. आज बघा मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली, मराठा ओबीसी वाद एकीकडे लागलेला आहे. या सर्व राजकीय पक्षांनी लवकरात लवकर एकत्र देऊन मराठा समाजाला का आरक्षण देता येईल त्यासाठी प्रयत्न करा.
raj thackeray घराबाहेर जाणार आहे का आंदोलन करणार?
काय वेगळं सांगा.
राज raj thackeray साहेबांनी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी काय स्पष्ट केलेली आहे. आर्थिक नकाशावर आरक्षण भेटावं म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाच्या ठिकाणी
नारायण राणे, नारायण राणे, नारायण राणे.
मराठा क्रांती लोकमताची भूमिका आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे आणि त्यासाठी आता हे आंदोलन या ठिकाणी.
आपण राणेंच्या घराबाहेर आंदोलन करणार का तुम्ही असं जसं आता पवारांच्या करताय?
हा, ते निघाले तर आता संपेल बाईट एक मिनिटात, मग पवारांकडे जातील.
अहो, आता राणे साहेबांच्या घरासमोर आंदोलन करायचं काय विषय तो? आम्ही ते भुजबळ साहेब आहे, हा राष्ट्रवादीचे, अजितदादा पवारांना भेटलो ना आम्ही. त्याच पद्धतीनं राणे साहेब ज्या पक्षामध्ये आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांची आम्ही या ठिकाणी भेट घेतली आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला पण आम्ही निवेदन दिलं की भाजपची भूमिका काय ती या ठिकाणी स्पष्ट केली.
आणि मुख्यमंत्र्यांनी.
मुख्यमंत्र्यांना पण भेटलो.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.